श्रीराम समर्थ परमात्म्याचे प्रियत्व आले की जनप्रियत्व येते परमात्म्याने आपल्याला लोककल्याणार्थ सर्व शक्ती द्याव्यात असे काही माणसांना वाटते पण अमुक एका देहामार्फत लोककल्याण व्हावे अशी इच्छा का असावी देहबुद्धी सुटली नाही असाच याचा अर्थ नव्हे का शक्ती वापरण्याचे सामर्थ्य आपल्याला आले तर परमात्मा कदाचित ती देईलही लहानाच्या हातात तलवार देऊन काय उपयोग लोकांनी आपले ऐकावे असे तुम्हाला वाटते पण अजून क्रोधनावर आहे मन ताब्यात नाही असेही म्हणतात तर आधी आपल्या विकारांवर मनावर छाप बसवा आणि मग लोकांबद्दल विचार करा तुम्हाला जनप्रियत्व पाहिजे ना मग जनांचा राजा परमात्मा त्याचे प्रियत्व संपादन करा म्हणजे जनप्रियत्व आपोआपच येईल तुम्हाला लोक वाईट दिसतात पण त्यांना सुधारायला जाऊ नका तुमच्याच मनात वाईट आहे म्हणून लोक तुम्हाला तसे दिसतात स्वतःला आधी सुधारा म्हणजे कोणीही वाईट दिसणार नाही लहान मुली बाहुलीबरोबर खेळतात तिला जीव घालतात निजवतात त्यांना ठाऊक असते की ही निर्जीव आहे पण भावनेने तिला सजीव कल्पून तिच्याशी त्या खेळतात तुम्हीही अशी भावना का करीत नाही परमात्मा आपल्याशी बोलतो आणि आपणही त्याच्याशी बोलतो ही भावना जो जो जास्त वाढेल तो खरो तो खरोखर तो तुमच्याशी बोलू लागेल मनातून आपले नाते भगवंताशी ठेवावे आपले सगळे जीवन जर भगवंताच्या हाती आहे तर जीवनातल्या सर्व घडामोडी त्याच्याच हातात असणार आपण सात्विक कृत्य करतो पण त्याचा अभिमान बाळगतो सात्विक कृत्य चांगले खरी पण त्यात अभिमान ठेवला तर फार वाईट एक वेळ वाईट कृत्य परवडली केव्हा तरी त्यांचा पश्चाताप होऊन मुक्तता तरी होईल पण सात्विक कृत्यातला अभिमान कसा निघणार मी आपतेष्टांना मदत केली आणि आपतेष्ट म्हणू लागले की यात त्याने काय केले परमात्म्याने त्याला दिले म्हणून त्याने मदत केली हे ऐकून मला फार वाईट वाटते इथे वास्तविक पाहता परमात्मा त्यांना आठवला आणि मी मात्र मी दिले असा अभिमान धरून वाईट वाटून घेतो परमात्म्याने त्यांना माझ्या हाताने दिले हीच सत्य स्थिती असताना मला वाईट वाटण्याचे काय कारण म्हणून परमात्म्याच्या इच्छेने सर्व घडते आहे ही भावना ठेवावी आपण परमात्म्याजवळ मागावे तू वाटेल त्या स्थितीत मला ठेव पण माझे समाधान भंगू देऊ नकोस माझा मीपणा काढून टाक तुझा विसर पडू देऊ नकोस नामामध्ये प्रेम दे आणि तुझ्या चरणी दृढ श्रद्धा सतत टिकू दे आजचे बोधवचन आपले जीवन देवाच्या हाती आहे आणि देव नामाच्या स्वाधीन आहे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ